सकल राजपूत समाजाच्या वतीने जे काही आंदोलनं वगैरे झाली किंवा पाचोरा, जळगाव दोन ठिकाणी जे उपोषणं झाली, तर त्या उपोषणाला सार्थक म्हणून आज महाराष्ट्र शासनाने जे काही राजपूत समाजाला आर्थिक विकास महामंडळ दिलेलं आहे, ते म्हणजे खरं राजपूत समाजासाठी दिवाळी साजरी करण्यासारखं आज दिवस उगवलेला आहे. तर त्या संदर्भामध्ये मी श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना तालुका प्रमुख व समस्त टीम आपले शिंदे सरकार तसे महाराष्ट्र सरकार यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो व आपले लाडके कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी वेळोवेळी या सरकारला पाठपुरावे करून जे काही आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्या बाबतीत आमदार साहेबांचे पण आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. हे दोन शब्द सांगून संपवतो.